महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब जयंती एकशे चौतीसवी जयंती आहे. पूर्ण जगभरात ही जयंती साजरी होत आहे. आज मी माझ्या हेमलता किराणा स्टोअर्स पालघर तर्फे पेन आणि वही वाटप करत आहे. तर या काकांपासून सुरुवात करत आहे. याचा सगळ्यांनी आज लाभ घ्यावा आणि लवकरच पालघरमध्ये काका आपण लायब्ररी सुरू करत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लायब्ररी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची लायब्ररी पालघरमध्ये सुरू करत आहे मोफत. तर ही संकल्पना पहिल्यापासून मनात होती आणि सन्माननीय राजसाहेबांनी पण सांगितलेली होती की वाचनालय पाहिजे. कारण का वा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक शब्द आहे की शिका, संघटित व्हा आणि एकत्रित राहा, एकत्रित राहा.
शिका संघटित
तर त्याच्यासाठी आपण पालघरमध्ये लवकरच एक वाचनालय आपण उभारणार आहे
आणि ही जो तुलसी जोशी किराणा हेमलता किराणातर्फे जे वाटप केलेलं आहे, वही वाटप, त्याने हे संकल्प हे चांगलं त्याने उपक्रम राबवलेला आहे आणि हे सर्वांनी त्यांनी हे गोड म्हणून घ्यायचं, कारण आपल्या पालघरमध्ये हा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय कुठेच नाही. तसंच राजसाहेबांनी त्यांना सूचित केलेलं आहे का हे जे वाचनालय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पालघरमध्ये चालू करावा आणि लोकांना संदेश द्यावे तर शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे असं या लोकांनी. आणि जे उपकरण आम्हाला जे वही वाटून त्यांनी उपकरण चांगले केले त्याच्यामुळे अभिनंदन करत आहे.
आणि सगळ्यांनी लाभ घ्यावा. आज पेन आणि वही वाटप करायचे आहे, कारण काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच आज संविधान लिहिलेलं आहे. ते संविधान आहे म्हणून आज हे जग टिकलंय, नाहीतर आज कुठच्या कुठे असतं.
हा, कुठे कुठे गेले.
आणि लवकरच आपल्या पालघरमध्ये खुश खबर आहे की आपण बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या नावाचं एक लायब्ररी उघडत आहे मोफत. आजच्या पिढीला ती जरूरत आहे, आवश्यकता आहे. वाचलं वाचन पहिलं पाहिजे. सगळं व्हॉट्सअप मोबाईल वगैरे वाचून चालणार नाही. पुस्तकं वाचली तर सगळं व्यवस्थित होणार आहे. लवकरच तुम्हाला आनंद भेटेल या गोष्टीचा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
जय हिंद.